Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय महामार्ग की राष्ट्रीय खड्डेमार्ग? नागरिकांचा आक्रोश उफाळला. रस्ता नाही, मृत्यूचा फंदा. प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संतापाचा ज्वालामुखी. करोडो खर्चून उभारलेला महामार्ग पण नागरिकांसाठी जीवघेणा सापळा. विकासाच्या नावाखाली विनाश. महामार्गावर रोज सुरू आहे मृत्यूचा खेळ. विकासाच्या नावाखाली उभारलेला महामार्ग पण हा विकासाचा मार्ग नसून मृत्यूचा मार्ग बनलाय. नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणं म्हणजे अक्षरशः आत्मघात. नागरिकांचा संताप उफाळून आलाय आणि आज आपण घेऊन आलो आहोत या महामार्गाची खरी कहाणी. कागदावर करोडो रुपयांची कामं दाखवली जातात, पण जमिनीवर काय परिस्थिती आहे? ठिकठिकाणी खोल खड्डे, अनियंत्रित वाहतूक, उडणारी धूळ. या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अनेकदा तर अपघात टळला म्हणून अपघात नाही असं म्हणावं लागतं. गेल्या काही आठवड्यांपासून किरकोळ अपघातांची मालिका सुरू आहे. जखमी झालेले नागरिक उपचारासाठी भटकंती करत आहेत, पण त्यांच्या आक्रोशाकडे प्रशासनानं जाणीवपूर्वक डोळेझाक केली आहे. या रस्त्यावरून जाणं म्हणजे केवळ वाहनाचं नाही, तर आरोग्याचंही नुकसान. धुळीमुळे डोळ्यांचे विकार, श्वसनाचे आजार, दम्याचे झटके. लहान मुलं आणि वयोवृद्ध तर अधिकच त्रस्त झाले. वाहनधारकांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. टायर, शॉकअप, इंजिनचे पार्ट्स दररोज खराब होत आहे. नागरिक सवाल करत आहेत, आम्ही कर भरतोय कशासाठी? दर्जाहीन कामं करण्यासाठी की भ्रष्टाचारासाठी? नागरिकांचं म्हणणं स्पष्ट आहे, उद्घाटनाच्या वेळी सगळे आमदार, सांसद फोटो काढायला हजर, पण आता परिस्थिती बिकट झाली तेव्हा कुणीही विचारपूस करत नाही. फक्त घोषणांचा पाऊस, आश्वासनाची बरसात, पण प्रत्यक्षात काम मात्र शून्य. शेतकरी व व्यापारी वर्गाचा त्रास. या रस्त्यावरील धुळीमुळे शेतकऱ्यांची पिकं खराब होत आहेत. व्यापाऱ्यांना मालवाहतुकीत मोठा तोटा सोसावा लागत आहे. शालेय बसमधून प्रवास करणाऱ्या मुलांच्या पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दररोज बस थरथरत चालते आणि त्या बसमध्ये मुलांचा आक्रोश ऐकून पालकांच्या डोळ्यात पाणी येतं. प्रशासनाला थेट सवाल. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक प्रशासनाकडून फक्त आश्वासनं दिली जात आहेत. नागरिकांचा थेट सवाल, एखाद्याचा जीव गेल्यावरच तुम्हाला शहाणपण येणार का?
फीत कापायला वेळ असतो, मग दुरुस्तीला वेळ का नाही? नागरिकांनी आता इशारा दिलाय, जर तातडीने दुरुस्ती झाली नाही तर महामार्ग रोखून धरू, तीव्र आंदोलन केले जाईल. मित्रांनो, विकासाच्या नावाखाली उभारलेला हा महामार्ग खऱ्या अर्थाने नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा ठरत आहे. तुम्हाला काय वाटतं? या संतप्त जनतेच्या लढ्याला तुम्ही पाठिंबा द्याल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि खरं सत्य जाणून घेण्यासाठी आपल्या Panchanaama News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.